नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 17 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2101 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2600 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2652 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2389 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7700 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,075 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,601 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 10,810 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5875 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3851 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3676 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7601 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 7601 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 7601 रुपया. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4661 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4741 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4728 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.